MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कामती पोलीस ठाणे यांची राज्यातच विशेष अशी कामगिरी. प्रतिनिधी समाधान जगताप. सोलापूर जिल्ह्यातील कामती पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झालेल्या अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या वारसांना नुकसान भरपाईपोटी दोन लाख रुपयांची मदत मिळावी अशी जिल्हा अधिकाऱ्यांकडे शिफारस करणारे सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण राज्यातील पहिलेच प्राधिकरण ठरले आहे. मागील काही दिवसांपूर्वी बैठक झाली असता त्या बैठकीमध्ये कामठी पोलीस स्टेशनने मृत्यू लोकांच्या वारसांना मदत मिळण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव, निवासी उपजिल्हाधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक सचिव जोशी साहेब, उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्याकडे भरपाई मागणी केली असता त्यावर प्रशासनाने योग्य निर्णय घेऊन कामाला गती दिली व ते प्राधिकरणास आणून त्या कुटुंबास काही ना काही मदत व्हावी या हेतूने त्यांनी प्रयत्न केले. मृतांच्या वारसांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी नव्याने केलेले प्रयत्न आणि पुण्याचे काम करणारे कामती पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार आदरणीय काशवीत साहेब व कामती पोलीस स्टेशन सर्व स्टाफ यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आज कामती पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार काशवीत साहेब व सर्व स्टाफ यांची एक महाराष्ट्रामध्ये वेगळीच ओळख निर्माण होते व प्रशासनामध्ये केलेल्या कामाचा आरसा म्हणून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली जात आहे. सतर्क पोलीस या ब्रीद वाक्याप्रमाणे न्यायाला आधार व अन्यायाला तलवार असे कार्य करीत आहेत. कामती बीटचे कशवीत साहेब व स्टॉप आपल्या कर्तृत्वावर जनतेची सेवा करून आपली मान वरिष्ठांसमोर उंचावत आहेत. महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान जगताप.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.